Vijapur नाका पोलीस ठाणे कडील पोलीस अमृत सुरवसे, सिद्धेश्वर स्वामी असे दोघे पोलीस स्टेशन हद्दीत रात्रगस्त दरम्यान पेट्रोलिंग करीत होते. काल दहा जुलै रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास कर्नाटक पासिंग असलेल्या दोन चारचाकी गाड्या एका मागोमाग वेगाने सोरेगावच्या रस्त्याने येत होते. सदर दोन्ही चारचाकी गाड्या स्टिकेकर वाडी रेल्वे ब्रिजचा बोगद्याजवळ अडवून सदर दोन्ही गाड्याची पाहणी केली. त्यात दरोड्यास लागणारे साहित्य दिसून आल्याने वरील दोन्ही पोलीस अंमलदार यांनी घरफोडीच्या अनुषंगाने रात्रगस्त करिता असलेले पोलीस निरीक्षक गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिर्के व पोलीस शिपाई संतोष माने यांना सदर ठिकाणी बोलावून घेतले. त्यानंतर सदर संशयित आठ इसमांना लागली ताब्यात घेऊन त्याचे नाव पत्ता विचारले. त्यांनी त्यांचे नाव कनकमूर्ती ज्ञानदेव गोंधळी, संजय मल्लप्पा पुजारी, समीर मक्तुमसाब कोलार, अभिषेक देवनांद बिरादर, लिंग्या हिरया हिरेमठ, प्रवीण मोनाप्पा बडिगेर सर्व राहणार चिक्करुगी, आकाश बसवराज, रमेश महादेवप्पा सालोडगी सर्व राहणार विजापूर कर्नाटकी आहे. त्या आंतरराज्य टोळीतील टोळी प्रमुख कनकमूर्ती यास विश्वासात घेऊन चौकशी केली. त्यावेळेस त्यांनी सांगितले की आम्ही सर्वजण मिळून कुंभारी येथे जाऊन आमच्या ओळखीचा हबीब सरदार पठाण, इंदिरानगर, कुंभारी याच्या मदतीने कुंभारी येथील अश्विनी हॉस्पिटल येथे दरोडा टाकण्यासाठी जात होतो, असे सांगितल्याने त्यांच्या ताब्यातून दरोड्यास लागणारे एक लोखंडी कटर, एक लाल रंगाची घरगुती गॅस टाकी, एक ऑक्सिजन गॅस टाकी, रबरी पाईपसह प्रेशर रेग्युलेटर गॅस कटर, एक लोखंडी कटावणी, दुचाकी, दोन चारचाकी गाड्या, नऊ नग विविध कंपनीचे मोबाईल असे एकूण माल जप्त केला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उप आयुक्त विजय कबाडे, सहा पोलीस आयुक्त यशवंत गवारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, संगीता पाटील, गुन्हे व गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख गायकवाड, सचिन हार, शंकर भिसे, गणेश शिर्के, हुसेन शेख, संतोष माने, श्रीनिवास बोल्ली, अमृत सुरवसे, समाधान मारकड, सद्दाम आबादीराजे, राहुल सुरवसे, स्वप्नील जाधव, रमेश कोरसगाय, सिद्धेश्वर स्वामी यांनी पार पाडली. Bureau report, Zam Zam news India.